नमस्कार, आपण पाहत आहोत Khandesh Prabhat डिजिटल.
भारतातील सर्वप्रथम दिवस आणि रात्र चालणारे Jhulelal water park.
Jhulelal water park यांची भन्नाट ऑफर, दोन जणांसाठी पास फक्त एक हजार नव्याण्णव रुपयात,
ज्यात पासवर इयरबड्स फ्री
आणि सोबतच वेव पूल, दहाहून अधिक मोठे rides,
swimming pool, kids zone, rain dance, pendulum slides.
संपर्कासाठी मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव नव्वद सत्याहत्तर शून्य आठ एकोणसाठ.
पत्ता लक्षात ठेवा, शिरसोली रोड,
जैन फार्म जवळ, अनुभूती शाळेमागे, झुलेलाल वॉटर पार्क, jalgaon.
खानदेशात प्रथमच मेंदूच्या दुर्मिळ नसांच्या जाळ्यांची गुंतागुंतीची शस्त्रक्रिया jalgaon येथे dr.nilesh kinge यांच्या ॲक्सॉन ब्रेन हॉस्पिटल येथे यशस्वीरित्या पार पडली. कल्याण येथील राहणारे सत्तावन्न वर्षीय गृहस्थ इंदल राठोड यांना अचानक फिट्सचा झटका येऊन ते बेशुद्ध झाले होते. दरम्यान त्यांना तात्काळ स्थानिक रुग्णालयात नेण्यात आले. तेथे एम आर आय केल्यानंतर त्यांच्या डोक्यात शुद्ध व अशुद्ध रक्तवाहिन्यांचे जाळे असल्याचे निदान झाले. त्यानंतर त्यांना जळगावातील dr.nilesh kinge यांच्या ॲक्सॉन ब्रेन हॉस्पिटलला दाखल करून गुंतागुंतीची शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण करण्यात आली.
नमस्कार, मी dr.nilesh kinge, मी इंटरव्हेन्शन न्यूरोलॉजिस्ट आहे ॲक्झॉन ब्रेन हॉस्पिटल jalgaon येथे. आपल्या इथे इंदल राठोड नावाचे सत्तावन्न वर्षाचे गृहस्थ जे कल्याण इथे राहतात ते भरती झाले होते. त्यांना भरती होण्याच्या दहा दिवस आधी अचानक फिटचा झटका येऊन ते बेहोश झाले. त्यामुळे एम आर आय करून त्यांना मध्ये मेंदूची गुंतागुंत आहे, आर्टेरिओव्हिनस फिस्च्युला असे निदान करण्यात आले आणि त्यांना मुंबईला ऑपरेशन करण्याचे सजेशन देण्यात आले. परंतु त्यांचे नातेवाईक इथे असल्यामुळे ते आपल्याकडे आले आहे आणि त्यांनी पुढचा इलाज आपल्या इथे करण्याचे ठरवले. त्यानुसार आम्ही त्यांना ड्युरल एव्ही फिस्च्युला ही व्हाया स्क्विड एम्बोलायझेशन ही प्रोसिजरबद्दल सांगितले आणि ते तयार झाले. त्या प्रोसिजरमध्ये मांडीच्या नसांमधून तार मेंदूत पोचवून तिथे स्क्विड एम्बोलायझेशन मटेरियल टाकून ते ब्लॉक करण्यात आले. ही ओव्हरऑल प्रोसिजर जवळजवळ पाच तास चालली. यामध्ये बाल्ड कंपनी मेड इन जर्मनीचे मटेरियल वापरण्यात आले आणि खानदेशात सर्वप्रथम रिसो Copernic balloon, temporary balloon occlusion catheter वापरून त्यांचे ट्रान्सव्हर्स सायनस ब्लॉक करण्यात आले. त्यामुळे ते स्क्वीड मटेरियल जे तिथे बसणार नव्हते ते तिथे व्यवस्थित घट्ट बसले आणि तो जो फिस्च्युला तो बंद करण्यात आपल्याला यश आले. जवळजवळ पाच तास ही प्रोसिजर चालली, कॅथलॅबमध्येही करण्यात आली आणि आता दुसऱ्याच दिवशी पेशंट कॉन्शियस ओरिएंटेड झाला, जेवण करायला लागला आणि या चार चौथ्या दिवशी पेशंट चालतो फिरतो आहे, पूर्णपणे रिकवर झालेला आहे.
dr.nilesh kinge यांनी या दुर्मिळ आजारावर यशस्वी शस्त्रक्रिया करून रुग्णाला पुनर्जन्म दिला, अशी भावनिक प्रतिक्रिया रुग्णाच्या नातेवाईकांनी दिली. हेमंत पाटील, Khandesh Prabhat, jalgaon.
ना अचानक अ, कामावरून आले आणि घरी नाश्ता वगैरे केले, तसेच अ, त्यांना एकदम आकडी आणि फिट वगैरे सारखं झाले अचानकच हसता बोलता. तर मग मी लगेच तिथे ॲम्ब्युलन्स करून अ, doctor कडे नेलं. माझ्या मिस्टरांची गॅरंटी कोणीच तिथे देत नव्हतं, इथे पण कोणी देत नव्हतं, तरी doctor आपल्या निलेश किंगेकर डॉक्टरांनी गॅरंटी दिले की असं असं आहे म्हणून इकडे ऑपरेशन चांगले केले. त्याच्या मी खूप आभारी आहे की डॉ- निलेश डॉक्टरांनी माझ्या मिस्टरांनी नवीन जन्म दिले यांनी जग दाखवले आमच्या परिवारमध्ये. माझे मिस्टरांना आमच्याकडे आज त्यांच्यामुळे माझे मिस्टर माझ्या मुले मुलं यांच्यामध्ये आहे, ते मग खूप आभार मागते.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, jalgaon. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.